पूर्ण पिल्ले दोन्ही दोन्ही हातात दोन दोन आहे, दोन्ही पण पिल्लावर. नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक, तुम्ही पाहता आपला चॅनल अभिज क्रेझी fishing. पुन्हा एकदा एका नवीन video वरती. आजचा video खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो. आजच्या video मध्ये आपण मोठमोठ्या साईजचे खेकडे पकडल्यात, ते पण आपण आलो होतो रोड घेण्यासाठी शाहिदभाईकडे, पण शाहिदभाई बोलले की आपल्या इथं ओढ्याला नाही का खेकडे सापडतात खूप खूप मोठ्या साईजचे. मी म्हणलं चल बघू, तर खतरनाक म्हणजे खतरनाक साईजचे खेकडे सापडले. चला तर पुढे पाहूया. ओ म्हणजे असं नॉर्मल ओढा वाहतोय, पाणी होते तिथं, तिथं गेलो तर एक खतरनाक साईजची खेकड सापडली पहिलीच, ती पकडली होती आपण. साईज बघा मित्रांनो केवढी याची, तर सापडली. अशा बऱ्याच खेकडे आहेत तिथं, तर बघूया आपल्याला सापडतात का. चला तर आता जस्ट बघावं बोललो, पण एक खतरनाक साईज इथं पण सापडली, बघू शकताय.
चावल.
मस्त साईज बघू शकताय, एक नंबर साईज. खूप अडचण आहे मित्रांनो, चला बघूया. ओढा म्हणजे एकदम असा बारीक गेलेला आहे का, पाणी वाहतं इथं. इथे एक दिसते मित्रांनो, खतरनाक साईज आहे, पकडू आपण त्यांना सुद्धा. साईज बघू शकताय, एक नंबर साईज, एक नंबर साईज. तिसरी खेकडे म्हणायची, एक नंबर साईज. म्हणजे असं पिल्लावरतीच नाही, नरच आहे सगळे, मस्त साईज. मित्रांनो दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहे आता. पहिली जिथं खेकड सापडली होती आपल्याला तिथं आलेलो आहे आपण. आता इथे एक डाकला आहे, त्या कोपऱ्यावरती पाणी खूप खोल आहे, पण अलीकडे ती पाचट पडलेली झाडाची, त्याच्यावरती खूप मोठ्या खेकडे सा सापडतात ते. बघूया.
तिला सोडक तुक तुक ती धर, अ, समोर एक धर, समोरची मोठी आब्या. हो इधर समोरची धर ही. हम्म. मग अंड्यावरची वाटतं ती मादी का?
हम्म पिल्लावरती आहे मित्रांनो, पिल्ल बघू शकताय, पूर्ण पिल्ल आहेत. पिल्ल असल्यामुळे घेत नाही आपण, हिला सोडून देऊ, रिलीज करून टाकू. साईज खूप मोठी वाटतं, एक नंबर साईज.
थोडं नाग आहे तिचा.
धर मोबाईल. साईज बघू शकता मित्रांनो, खतरनाक खतरनाक साईज आहे. दोन्ही नांगे सोडलेत तिने, साईज खतरनाक आहे, खतरनाक आहे साईज. नांगे बघू शकताय. अजून एक आहे त्याच्याकडेला आपण ही
काय ती मादी का? मादी अंड्यावरची वाटतं.
पिल्लावरचीच आहे मित्रांनो, बघू शकताय. खतरनाक पिल्ल आहेत, पण आपण सोडून देऊ, पिल्लावरचे घेत नाहीत. पिल्ल तर मोठे होते. इकडे सोडून द्या, बघू इकडे होय माग चालू आहे, चालू आहे.
घे मरू दे.
साईज मित्रांनो मस्त आहे, पण पिल्लावरचे असल्यामुळं सोडावे लागतं ते.
काय?
सुरुवात झाली.
हम्म.
इकडे
हम्म.
बघूया काय दिसतं का, बरोबर
कुठे? हम्म.
चालतंय.
कलर छान आहे.
मस्त साईज, एक नंबर.
हां,
अजून एक सापडले मित्रांनो त्याच्या शेजारी. टच बघूया. हलू नको, हलू नको जास्त.
कुठं मोठी साईज रे ही. काट चाव ना, आरामात घे. आली बाहेर, बाहेर आली. अरे पिल्लावाली अरे
खतरनाक पूर्ण पिल्लं बघू शकता. पण साईज एक नंबर आहे, मस्त साईज. सोडून टाकू आपण हे. मित्रांनो हे ठेवत नाही, त्याच्या शेजारी अजून एक आहे, बघू शकताय.
ती पण पिल्लावाली I think.
तिला पण पकडायचा प्रयत्न करू आपण. दोन्ही दोन्ही हातात दोन दोन आहे, दोन्ही पण पिल्लावरती. पाऊस सुरू होण्याआधी
हां असं थांब, हां तसं थांब,
खतरनाक.
ठीक थांब. का रे तुझं लक्ष ठेव जागा ऐका जात बाळीने काय केलं? हां
पलीकडे पण आहेत खेकडे पकडायला आलेले आहेत. मच्छर खूप चावतात.
अरे मॅटर असं झालंय, खूप मच्छर चावतात ते.
पलीकडे आहेत ते पण आपल्या सारखेच खेकडे पकडायला आले.
मित्र आहे माझा, युट्यूबर आहे. अरे पण प्रॉब्लेम असा जायला प्रॉब्लेम असा त्यासाठी चल बरं तिकडून. अरे बरं चल चल. ये
मित्रांनो बोरेचे काटे आहेत, बोराटीचे काटे पण ठेवले तिथं खाली. आधी
आरामात ये, काटा टोचतील. आरामात ये, पाय टेक त्याच्यावर, बघ टोचतील.
खतरनाक अनुभव.
सीता पण आहे का सोबत? हा रामाने नेली सीता, लक्ष्मणाला पडली चिंता. दाखव सीता केवढं नाही घालू, दाखव.
अरे सासू एक गावलंय.
होय कासव आहे का?
बॅटरी दाखव, मस्त बॅटरी हे बघ. छान आहे.
तू बी खेकडे पकड.
त्या अगोदर तू आलास होतस का काय?
मग दाखव सीता केवढं कासं भेटलं.
हे.
अरे बापरे, बारीक बारीक धरले तू खेकडे. कासं बघ केवढा आहे.
कुणाला घ्यायच्या त्या
तो घरी घेऊन चालला.
बॅटरी दे मग. आता ब- जा घरी तू.
दोन मिनिटं
माझ्या अगोदर पकडायला लागलास का काय तू?
मला फक्त नाही तुला देतो मी एखादा शोधून मोठा.
हा.
तुला शोधून देतो मोठा.
अयो शाहिद भाईने पकडलाय.
पाय खाली. हे लवकर ये, लवकर ये. चावून मला लय मोठी आहे. बरं बरीच मोठी आहे बघ, दिसली का? हो काढ ना.
पुढे
पाय खाली एक चालली पुढं. बाई पाय खाली. बाई बाई लवकर घे, लवकर घे. सोडू का?
सोड धर.
दे. भेटली? धरली का?
साईज बघा मित्रांनो,
अरे बापरे, खूप मस्त. अरे पिल्लावाली ती ॲक्च्युली.
पिल्लावरती
ठीक आहे चालते, काय लोड नाही, सोडू आपण तिला.
सोड. साईज बघा मित्रांनो, King Size एकदम मस्त साईज. असा बराच असते पाहिजे, खतरनाक साईज. जर पाहिजे ना,
हे जर पोतं घे तुझं.
पता दे.
इझी सापडली.
एक तुटलाय, खतरनाक. एकच नांग आहे, एक तुटलाय वाटतं. पहिलं कोणीतरी पकडायचा प्रयत्न केला असेल तर टाकूयात. मित्रांनो बऱ्यापैकी खेकडे सापडलेत आपल्याला, होऊ शकता. साईज बघा मित्रांनो, केवढी हातापेक्षा मोठी साईज आहे, खतरनाक.
मस्त.